दंडवत हो. वृद्धाचार या प्रकरणातील आजच्या सत्रामध्ये आपण चौथ्या क्रमांकाचा वृद्धाचार या ठिकाणी बघणार आहोत. पंडिती वत्साहरण करणे. पंडित बास आहेत, त्यांनी वत्साहरण या ग्रंथाचं निर्मिती लिखाण केलेलं आहे. काव्य ग्रंथ आहे. सप्त काव्य ग्रंथापैकी हा एक ग्रंथ आपण त्याची नोंद करत असतो. पंडित बासी वत्साहरण केले. पंडित बासांनी वत्साहरण केलेलं आहे, म्हणजे त्याची निर्मिती केली त्या काव्याची. तेथ अभंगी सौजन्ये केशोबासा ते घातले. आणि एका त्या अभंगामध्ये, श्लोकामध्ये त्यांनी काय केलेलं आहे की केशोबासांचं नाव त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. सौजन्य म्हणजे एक स्नेह म्हणून, एक सौजन्य म्हणून त्यांच्याही नावाचा उल्लेख एका श्लोकामध्ये त्यांनी केलेला आहे. तयापुढे म्हणितले, आणि त्यांनी ते केशोबासांपुढे ते म्हणून दाखवलेलं आहे कशा प्रकारचं ते काव्य झालेलं आहे. तेही थोर प्रशंसिले, आणि त्यांनी त्यांच्या त्या काव्याची, लिखाणाची थोर प्रशंसा केलेली आहे. ब्रह्म्याने जेव्हा जे वत्स म्हणजे वासरू वगैरे हे गोकुळामध्ये असताना ते नेली होती त्यांनी ब्रह्म्याने, त्या प्रसंगाचं किंवा त्या विशिष्ट त्या घटनेचं जे वर्णन आहे ते वर्णन या ग्रंथामध्ये, काव्यग्रंथामध्ये केलेलं आहे.